आषाढी एकादशीला विठू माऊलीच्या दर्शनासाठी नरखेड शहरातील 100पेक्षा जास्त माऊलींनी प्रस्थान केले. आषाढी एकादशीनिमित्त हजारो माऊली पंत विठुरायाच्या चरणस्पर्श दर्शनासाठी वारीसाठी जातात. रविवारी सकाळी 11 वाजता वारकरी पंतांची बस पंढरपूरकडे रवाना झाली. त्यावेळी रुक्माबाई तिवसकर यांनी दर्शनासाठी येणाऱ्या सर्व माऊलींची व्यवस्था केली. सर्व माऊलींना जातेवेळी त्यांचे नातेवाईक भेटण्यासाठी आले. सर्वांच्या चेहऱ्यावर दर्शनाची आतुरता दिसून आली. पंढरपूरची ही यात्रा फक्त एक यात्रा नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक एकतेचं प्रतीक मानले जाते. म्हणून नरखेडकर तो भाव मनात ठेवून दरवर्षी सर्व वारकरी पंत विठू माऊलीच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात.